नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय Tech maharashtrian. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आले. हो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी तुम्हाला माहिती आहे 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या खात्यात शासनातर्फे पैसे पाठवले गेले आणि जवळपास सुमारे 2 कोटी महिलांच्या खात्यामध्ये हे लाडक्या बहीण योजनेचे पैसे पाठवण्यात आलेले आहेत. तर अशामध्ये बऱ्याचशा लाडक्या बहिणींना त्यांच्या मोबाईलवर जे बँकेचे मेसेज येतात, तुम्हाला माहिती असेल कदाचित की बँकेतून एखादे जेव्हा आपल्या खात्यामध्ये एखादे पैसे ट्रान्सफर केले जातात तेव्हा मेसेज येतो, बरोबर, की तुमच्या खात्यामध्ये एवढे पैसे क्रेडिट झालेले आहेत. तर यावेळेस बऱ्याचशा लाडक्या बहिणींना मेसेज आलेले नाहीये, त्यामुळे त्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. म्हणजे त्यांना असं वाटते की माझे आता इतके हप्ते आले आणि या हप्त्याचे पैसे आले नाहीये, तर का आले नाहीये. आणि सोबतच बऱ्याचशा लाडक्या बहिणींना असं वाटते की PM किसान योजना आहे, संजय गांधी निराधार योजना आहे, तर या योजना ज्या चालू आहेत त्यामुळे माझे पैसे आले नाहीये. तर यावर तुम्हाला सर्वात जबरदस्त उपाय मी सांगितला मित्रांनो. हो, आता लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाहीये. डायरेक्ट आता तुमच्या मोबाईलवर तुम्हाला तुमच्या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे कोणत्या बँकेत गेलेत, आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते आले, तुम्हाला या आधी हप्ते आले नसतील तर ते का आले नाहीयेत आणि जर आताही आले नसतील तर ते का येत नाहीये, सर्व रिझन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर दिसणार आहे. तुम्हाला पूर्ण मी डिटेलमध्ये माहिती देणार आहे. त्यासाठी तुमचं काम फक्त एकच आहे, व्हिडिओ स्किप करू नका. तुम्ही वारंवार व्हिडिओ स्किप करत बसता आणि मला कमेंटमध्ये विचारत बसता, सर हा प्रॉब्लेम येतोय, सर तो प्रॉब्लेम येतोय. प्रॉब्लेम येणार नाही. मी ज्या तुम्हाला गोष्टी सांगतोय त्या फॉलो करा, 100% तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. मी एवढी मेहनत करून आम्ही तुमच्यासाठीच व्हिडिओ बनवतो. का बनवतो? तर तुमचा फायदा व्हायला पाहिजे, त्यासाठी सांगतोय. परत व्हिडिओ स्किप करू नका, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. खरंच या गोष्टी मी ज्या तुम्हाला सांगणार आहे त्या फॉलो करा आणि 100% तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, म्हणजे सॉल्व्ह होणार आहे. तर चला, भरपूर झाला टाइमपास, डायरेक्ट आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. सर्वात आधी सर्व लाडक्या बहिणींना माझी हात जोडून विनंती आहे, खरंच सर्व लाडक्या बहिणींना हात जोडून विनंती करतो, तुम्हाला तुमचे पैसे चेक करायचे तर तुम्ही जिथं फॉर्म भरले आहेत, लक्ष द्या, तुम्ही एखाद्या वेळेस तुमच्या ऍपमधून वैयक्तिक फॉर्म भरले असतील, अंगणवाडीमध्ये अंगणवाडी सेविका असतील त्यांच्याकडे तुम्ही फॉर्म भरले असतील, किंवा तुमच्या जवळचं जे आपले सरकार सेवा केंद्र असेल म्हणजे सेतू सुविधा किंवा CSC centre असेल तिथं फॉर्म भरला असेल तर त्यांच्याकडे जाऊन तुमचं अकाउंट तिथं लॉग इन करा. म्हणजे तुमचा त्यांनी जे फॉर्म भरले तिथं फॉर्म चेक करा आणि तेव्हा तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल. तुम्हाला तिथं जावंच लागणार आहे. तुम्ही जर तुमच्या वैयक्तिक तुमच्या मोबाईलवरून भरला असेल ऍपच्या माध्यमातून किंवा तुमच्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून, म्हणजे जी वेबसाईट आहे लाडकी बहीण योजनेची तिथून जर भरला असेल तर तिथून सुद्धा तुम्ही डायरेक्ट तुम्ही घरबसल्या चेक करू शकताय. परंतु जर तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे भरला असेल किंवा आपले सरकार सेवा केंद्रावर भरला असेल फॉर्म तर तुम्हाला तिथं जावं लागणार आहे, एवढे तुम्हाला कष्ट घ्यावे लागणार आहे.
आणि त्यानंतर तुमच्या अगदी सहजपणे लक्षात येईल. ते कसं लक्षात येईल चला लाईव्ह बघूया आता. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेची साईट ओपन करायची, तुम्हाला कुठल्याही लिंकवर क्लिक करत बसायची गरज नाहीये किंवा कोणत्याही ॲपमध्ये घुसायची गरज नाहीये. डायरेक्ट गुगलवर जा आणि गुगलवर लाडकी बहीण, बघा मी काय टाकतोय, लाडकी बहीण महाराष्ट्र सर्च करा फक्त आणि एंटर करा. एंटर केल्या केल्या तुमच्या समोर भरपूर पर्याय दिसतील. इथं बघा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, इथं तुम्हाला बाकीचे पेज सुद्धा दिसतील मित्रांनो, लक्ष द्या. फक्त तुम्हाला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र हे जे पेज आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यावरच क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्ही लाईव्ह बघू शकताय. मी कुठलीही लिंक तुम्हाला दिलेली नाही, काहीच केलं नाही, डायरेक्ट गुगलवर सर्च केलाय मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana आलं मित्रांनो. डायरेक्ट इथं या पेजवर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला बाजूला अर्जदार लॉग इन असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा वैयक्तिक ID मागेल, म्हणजे तुम्ही जर एखाद्या वेळेस बाहेरून फॉर्म भरला असेल तर त्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांचा एक अकाउंट असेल मित्रांनो, तिथं ID मागेल ते, तर तो अकाउंट तिथं लॉग इन करून घ्या. अकाउंट लॉग इन केल्यानंतर खाली हा कॅप्चा भरून घ्या. कॅप्चा भरून झाल्यानंतर खाली लॉग इन पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट इथं तुमचं अकाउंट इथं लॉग इन केलं जाणार आहे, बरोबर. आणि त्यानंतर इथं तुम्हाला सुरुवातीला होम पर्याय दिसेल, त्यानंतर स्कीम दिसेल आणि त्यानंतर ऍप्लिकेशन मेड अर्लियर म्हणजे आतापर्यंत तुम्ही किती फॉर्म भरले किंवा त्याखाली सर्वात महत्वाचं ऍप्लिकेशन सबमिटेड हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. आणि सोबतच मित्रांनो दुसरा एक पर्याय लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला दाखवतो बघा. तुम्हाला नवीन जर अर्ज करायचा असेल तर आता तुमच्या समोर दाखवतोय बघा, लाडकी बहीण योजनेचा नवीन अर्ज अजूनही आता सुरू झालेले नाहीयेत मित्रांनो, लक्ष द्या. बऱ्याचशा नागरिकांच्या मनात हे भ्रम आहेत की लाडकी बहीण योजनेचे अर्ज सुरू झाले तर आता नवीन अर्ज अजून सुरू झालेले नाहीयेत. परत आपण होम पेजवर जाणार आहोत. होम पेजवर आल्यानंतर इथं ऍप्लिकेशन सबमिटेड या पर्यायावर क्लिक करतो आणि त्यानंतर तुम्ही जेवढेही ऍप्लिकेशन भरलेले असणार, तुम्ही वैयक्तिक जर भरले असतील तर तुम्हाला एक दोन ऍप्लिकेशन तुमचं दिसेल आणि जर सेतू सुविधा किंवा सीएससी सेंटरवरून भरला असेल तर तुम्हाला इथं भरपूर ऍप्लिकेशन दिसतील मित्रांनो. तर यामध्ये सर्वात महत्वाचं बघा, ज्यांचं संजय गांधी निराधार योजना चालू आहे, आता इथं संजय गांधी निराधार योजना दिसते तुम्हाला, बरोबर. यामध्ये इथं सर्वांचं नो आहे, परंतु इथं ही महिला बघू शकता तुम्ही, इथं यांचं यस आलेलं आहे. म्हणजे ज्या महिलांचं संजय गांधी निराधार योजना चालू आहे त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाहीये मित्रांनो. हे स्पष्ट भाषेत दिलेलं आहे, इथं तुम्ही बघू शकताय लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार नाही. ज्यांचं संजय गांधी निराधार योजना चालू आहे म्हणजे त्यांना पगार येतोय, पेन्शन येते, संजय गांधी निराधार योजना असो, विधवा पेन्शन योजना असो, तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि ज्यांना संजय गांधी निराधार योजना मिळत नाहीये त्यांना सर्वांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील. इथं तुम्ही बघू शकता तुमच्या समोर सर्व ऍप्लिकेशन ओपन केलेले आहेत मित्रांनो. तर यामध्ये इथं तुमच्या ऍप्लिकेशन मध्ये इथं तुम्हाला बघू शकता तुम्ही अप्रूव्ह दिसते, बरोबर. आणि बाजूला तुम्हाला व्ह्यू पर्याय दिसतोय, तर व्ह्यू मध्ये क्लिक केल्यानंतर इथं तुमची वैयक्तिक माहिती तुम्ही चेक करू शकता, काय भरली आहे, काय नाहीये, काय चुकलंय, ऍप्लिकेशन कुठं मंजूर झालेलं आहे, कुठं पेंडिंग असेल ते सुद्धा दिसणार आहे, कोण अप्रूव्ह करतंय ते सर्व डिटेल इथं तुम्ही बघू शकताय, बरोबर.
आणि त्याच बाजूला तुम्हाला इथं एक ॲरो दिसेल मित्रांनो. ॲरो की दिसेल म्हणजे तुम्हाला पैशाचा आयकॉन दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर लाईव्ह दाखवतो. तुम्ही बघू शकता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत किती पैसे आलेत टोटल. तुम्ही बघू शकता इथं टोटल अमाऊंट ट्रान्सफर दिले आहे 6,000 रुपये, म्हणजे या महिलेला 6,000 रुपये आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे क्रेडिट झालेले आहेत. आणि सोबतच खाली तुमचं नाव येणार आहे, त्यानंतर बेनिफिशरी नेम येणार आहे, म्हणजे तुमचं बेनिफिशरी कोण आहे, लाभार्थी कोण आहे. त्यानंतर बेनिफिशरीचं बँक अकाउंट म्हणजे तुमचं बँक अकाउंट कोणतं आहे बँकेचं. त्यानंतर बेनिफिशरी अकाउंट नंबर सुद्धा येणार आहे. त्यानंतर ट्रान्सफरची डेट म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे कधी ट्रान्सफर केले गेलेले, ही सर्व डिटेल माहिती इथं तुम्हाला दिसणार आहे मित्रांनो. आणि ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत प्रॉब्लेम होते की सर माझे पैसे येत नाहीये, तर ते सुद्धा तुम्हाला लाईव्ह दाखवतो. बघा इथं होमवर क्लिक करतो, त्यानंतर ऍप्लिकेशन सबमिटमध्ये गेलो, परत इथं ऍप्लिकेशनमध्ये आलो, त्यानंतर इथं परत मी उजव्या बाजूला क्लिक करतोय आणि तुम्ही लाईव्ह बघू शकताय इथं ज्या महिलांचा आधी आधार कार्डचा ज्या महिलांचा प्रॉब्लेम होता, बघा बऱ्याचशा महिलांना आधार कार्डचा प्रॉब्लेम होता. इथं तुम्ही बघू शकता यांचं इथं 7/10/2024 म्हणजे 10व्या महिन्यामध्ये 2024 म्हणजे 10व्या महिन्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर महिन्यापर्यंत 7 तारखेपर्यंत यांचं आधार मॅपिंग नव्हतं. तिथं 3 हप्ते क्रेडिट सुद्धा केले गेलेले आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकताय 3,000 क्रेडिट केले गेले, 4,500 क्रेडिट केले गेले आणि 7,500 रुपये क्रेडिट केले गेलेले आहेत. परंतु ते कशामुळे आले नाहीत? Aadhaar mapping does not exist for the Aadhaar number, म्हणजे आधारला बँक लिंक दिसत नव्हती. आणि जेव्हा त्यांचं बँकेत आधार लिंक झालं, तुम्ही बघू शकता इथं स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, बँकेचा अकाउंट नंबर सुद्धा दिलेला आहे आणि त्यानंतर क्रेडिट सुद्धा झालेले आहेत मित्रांनो. 2 हप्ते इथं तुम्ही बघू शकता 7,500 आणि 1,500 म्हणजे टोटल 9,000 रुपये यांच्या खात्यामध्ये क्रेडिट झालेले. इथं अमाऊंट बघू शकताय तुम्ही 9,000 रुपये यांना मिळालेले आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे ज्या महिलांचं आतापर्यंत तुम्हाला वाटते की माझ्या खात्यामध्ये पैसे आले नाहीये, काळजी करू नका. लाडकी बहीण योजनेची आता साईटवर डायरेक्ट तुम्हाला तिथं लाडकी बहीण योजनेचा पूर्ण स्टेटस तुम्हाला त्या साईटवर इथं बघायला मिळणार आहे. आणि जर काही तुम्हाला यामध्ये प्रॉब्लेम वाटत असेल, इथं बघा तुम्हाला टोल फ्री नंबर दिलेला आहे 181, त्यावर क्लिक करून तुम्ही त्यावर कॉल करून तुम्ही अगदी सहजपणे तुमच्या अडचणी सांगून तुम्ही योग्य प्रकारे माहिती घेऊ शकता मित्रांनो. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली आहे ती आवडली असेल आणि बऱ्यापैकी समजली सुद्धा असेल. अजून तुमच्या काही अडचणी असतील तर मला कमेंट बॉक्स तुमच्यासाठी मी कायम उघडलेलाच आहे, कायम तुम्ही मला तिथं प्रश्न विचारत राहता आणि यापुढेही विचारू शकता मित्रांनो. मी सदैव तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि यापुढेही करत राहणार आहे. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत बघत राहा Tech maharashtrian.